अयो अयो आ, साहेब साहेब साहेब, अयो अयो साहेब, अहो साहेब तुम्ही असं उलट उलट का टांगले मला साहेब? खाली उतरा साहेब, खाली उतरून मारा साहेब. अहो साहेब ऐका साहेब, चुकलं माझं माझं चुकलं साहेब, मारू नका साहेब, माफ करा माफ करा साहेब. ओ अयो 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 लोक किती मारतात आहे पोलीस. अयो अक्को.
चुप चुप, अजिबात तोंडात आवाज काढायचा नाही. जर वरडशील तर अजून तुला चांगला मारील बघ. हा उलटा टांगून हाणलाय ना आता तुला आहे ना, मी फक्त हाताने मारले, तुला आता काठी आणतो चांगली. हा लय कारस्थान करतो काय कारस्थान करतो. हा स्वतःच्या घरातलं सगळं आहे ना, सत भाचीचा संसार, हा भाचीचा संसार सगळे तू उद्ध्वस्त केलास. हा त्यांचे सगळं तुला लय दिवसापासून शोध चालू होता, पण तू आता चांगलाच आमच्या तावडी सापडलाय. तुझा चांगला पाहुणचार करतो बघ, इसरणारच नाही हा पाहुणचार तू आयुष्यभर.
अयो अयो साहेब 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 माफ करा माफ करा, मी मी असं नाही करणार साहेब, चुकलं चुकलं, मी मी वागलो वागलो चुकीचं वागलो साहेब. अयो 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 साहेब साहेब ऐका तुम्ही, ऐका, मारू नका साहेब.
अयो सका मामाला किती हाणतात ते. हा म्हणजे ते पोलीस लेडीज म्हणणारे आम्हाला पण असंच हाणाल काय उलट टांगून? हा अयो नाही नाही नाही, मला नाही असा मार खायचा. काय करू मी? हा संजना तर तिथं बसली आहे, संजना रडत बसली आहे. मी म्हणलं सका मामाचा आवाज येतोय बघायला यावं तर कसलं उलट टाकून हाणते ते सका मामाला. अयो मला पण हाणतील वाटतं, काय करू आता मी? अयो.
अं, बरं मी काय म्हणतोय, त्या दोन लेडीज आहेत ना, हा ही सका मामाची भाची एक आणि ती कुठली तरी ती काय नाव त्या पुरीचं, संजना काय, हा त्या मॅडमला म्हणून घ्या त्यांना रिंगणात, करा सुरू त्यांना हाणायला. हा ह्यांना पण हाय, हे सका मामाला आहे ना अजून चांगलं धुवायचं आहे, लय हाणलंय, थोडं हाणलंय अजून, हं? लय हाणायचं त्याला. अं, हो हो अं, साहेब तुम्ही ह्या सका मामाला धुवा तोवर, हं? असा धुवा त्याला ना परत अशी कारस्थानच केला नाही पाहिजे. अं, मी मॅडमला सांगतो त्या पोरींना घ्या रिंगणात आता. हं, एक नंबर लागा कामाला. साहेब गेट लावून जा तुम्ही, हा नाहीतर ही आहे ना पळून बिळून जायचा. हा ना तुम्ही त्याला परत आहे ना सांगितले आपल्याला फोन आले तरी असं त्यांना आहे ना शांत बसून द्यावं नका तिथं म्हणून सनी. लय जणाला त्यांनी दुखवले आणि लय जणाचे अक्षरशः संसार उद्ध्वस्त केले ते त्यांनी, त्याच्यामुळं गेट लावून जातो पुढं, मी सरकून जातो. हं, ठीक आहे.
अहो साहेब साहेब मारू नका मारू नका, मी पाया पडतो साहेब, असं अशी गलती कधीच नाही करणार हो साहेब. साहेब मला माफ करा हो, माफ करा, मी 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 असं त्रास नाही देणार लोकांना हो साहेब. अहो तुम्ही कधीपासून मारताय हो, मी मी मरून जाईन ना हो साहेब. आ हे बघा, मी मी जर माझ्या जर जीवाला काय झालं साहेब तर तुमची नोकरी जाईल साहेब. मा माझ्यामध्ये लय जीव नाही जीव नाही, मी माझा लगेच जीव जाऊ शकतो साहेब. अयो अयो लय मारलंय अक्का, अयोला काय करावं रे.
ए चुप चुप बस. तुला आहे ना अजून काहीच हाणलं नाही. हा, आम्हाला आहे ना ऑर्डर आली तशी, तुला किती हाणायचं आणि किती नाही. हा, तो आम्हाला धमकी देतोय तुझा जीव जाईल म्हणून सनी. हा, आम्हाला सगळं माहित आहे. हा, आरोपीला कसं हाणायचं आणि कितपर्यंत हाणायचं आणि तो कसा सुधारणार आहे ना हे आम्हाला बरोबर तू शिकवू नको. कायदा ही शिकवायचं नाही, आमची नोकरी जाईल ही. तू कोण गेला सांगणार? हा, तू आता मार खायला तयार राहा.
अ, नाही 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 साहेब, तुम म्हणजे मी असंच बोललो, तुमची नोकरी जाईल. स- माफ करा, माफ करा, माफ करा ओ साहेब. अहो साहेब, लय मारलं हो. आ- आतापर्यंत कुणीच मला एवढं मारलं नाही. आईला भाऊजींनी मारलं होतं, पण ही भाऊजींनी एवढं नाही का हाणलं. हे पोलिसांचा हात लागतोय का काय का? दगड घातल्यासारखं एक जरी बुके घातले तर दगड घात हा हा दगड घातल्यासारखं वाटतंय का? ओ साहेब, साहेब, मी काय करू सांगा ना. मी मी तुम्हाला लिहून देतो टॅम्प पेपरवर, मी अशी गलती नाही करणार म्हणून. अहो साहेब, अहो अहो साहेब, हा संगे, अहो लका संगे वाट बघत असेल माझी. अयो साहेब, अयो.
हम्म, एक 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 नातेवाईक आठवायला लागले वाटतं. हा, तुला त्यांचं वाईट करायची वेळेस तुला नाही आठवले. हा, आता तुला आहे ना तुझं वाईट वेळ आली तर तुला आता नातेवाईक आठवायला लागले काय? हा, आ, थांब थांब, आता तुला आहे ना नातेवाईक नाही, तुला स्वर्गच दाखवतो आता. हा, स्वर्गात दाखवतो स्वर्ग. अप्सरा अप्सरा असतात ना कशा, ती तुला दाखवतो. लय तुला भारी पाहुणचार देतो बघ आता मी. थांब जरा तू.
नको आहे, नको साहेब, अप्सरा बिप्सर गेल्या खड्ड्यात. अहो साहेब, साहेब, माझा जीव जीव प्यारी साहेब, माफ करा हो, माफ करा, एवढी वेळेस माफ करा साहेब, मी तुमच्या पाया पडतो. हा, पाया पडतो आहे साहेब. अयो इन्स्पेक्टर साहेब, तुमच्या पाया पडतो. हा, अ, तुमच्या भावासारखा आहे बघा, मी तुमच्या भावासारखा आहे. अ, मी मी माफ करावं साहेब, माफ करावं.
हम्म, माझ्या भावासारखा. हा, ही तुझ्यासारखी आरोपी आहे ना, आणि नंतर आता त्यांना मरण दिसायला लागलं का नाही, अहो, मनानेच नाती नाती बनवायला लागते. तुमच्या भावासारखं आहे, तुमच्या आईसारखं आहे, तुमच्या असं आहे तसं आहे. हा, आम्ही नाती बनवायला इथं नोकरी करत नाही. हा, तुमची जे आरोपी आहेत ना, तुम्ही आरोपी लोक, त्यांचं आहे ना डोकं ठिकाणा आणायला हा, आणि ती व्यवस्थित वागण्यासाठी आहे ना आम्ही आम्ही नोकरी करतो. कळलं का? हा.
हो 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 साहेब, बरोबर आहे, बरोबर आहे. मी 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 इथं चुकलो बघा. मी मी नातं नातं नाही मला खरं चुकलो चुकलो साहेब. ऐका ना, म- मला तुम्ही खाली खाली उतरवा ना जरा. आ, ती पायाला दोरी बांधलेली सोडा ना साहेब, लय दुखायला लागला पाय. अहो तुम्ही दोन्ही पायाला पण नाही बांधली साहेब, एकाच पायाला बांधले. आ, अहो माझं पाय ते तुटून निघाल ना हो साहेब, लांगडा होईल साहेब मी. मला मला खाली उतरवा, खाली मारा तुम्ही मला. मला असं उलट नका टाकू साहेब. ऐका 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 साहेब ना. अयो आईला आईला ह्या पोलिसांच्या ह्यांच्या आईला.
हा, कसे सका मामाला मारते ते, मला पण मारणार असं. आ अ, म्हणजे त्या रश्मीनी आणि शांताबाईनी आ, आईला, आई होती ना, आई आणि पार्वती काकू होते जेलमध्ये, तेव्हा आईला पण असंच मारलं असेल ना, बिचारी माझी आई. पण आता आता सका मामाचं झाल्यानंतर मला मारणार आहेत. आ पण असं उलट टांगून मी मी काय करू, काय करू, मी कुठं कुठं जाऊ, काहीच कळ नाही मला. मला पळून जायचे पण गेट लावले, गेट तोडून गेटला लॉक लावले, कुलूप लावले, कसं जाऊ पळून? आता इथं लपून बसते जरा वेळ, जरा वेळ लपून बसते. संजनाला, हा संजनाला हानती ती बाई, पोलिसन बाई. कसली कसली पोलिसन बाई. अगं तुला लेकरं बाळ आहे का नाही, तुला बहीण भाऊ आहे का नाही? हा हातात घेतलंय ती, हा लाकूड घेतलंय, बदा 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 मारते. हा अयो केवढं मारते काय.
अ, साहेब ते ती शालिनी म्हणणारी ती पळाली बघा. म्हणजे मी मी काय झालं की दुसरे दुसरे होते ती त्यांना जरा त्यांना त्यांच्याकडे गेले होते बघायला, पण ते काय झालं ती ती मुलगी पळाली जरा. अयो आता असं तर म्हणतात की पळून गेल्यानंतर लय हाणते ते. काय करू ग मी? हां नाही इथंच लपते जरा वेळ, इथं लपून बसते आणि मग मग ते शोधायला हे बाहेर जातील आणि ह्या बाहेरचं गेट उघडतील आणि मग मी पळून जाते. हां आणि पळून गेलं तरी पण मी मी कुणाला सांगणार नाही मी कुठे गेली ती, लांब जाते. हे यांनी उलटं उलटं टांगतात असं. हां आणि डोकं खाली पायवरी. हां नाही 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 मला नाही असला मार खायचा. मी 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 लपून बसते, लपूनच बसते मी.
अहो मॅडम तुम्ही काय झोपी गेलतात का काय? हा आ, तुमचं कर्तव्य आहे ना तिथं थांबायचं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना. हा शोधा इथंच कुठेतरी असेल. बाहेरचं मेन मेन गेट आहे ना, मेन गेटला लॉक लावलेलं आहे, कुठं जाऊन जाऊन इथंच कुठेतरी लपली असेल, शोधा तिला.
अ, हो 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 अ, मी मी शोधते शोधते, मी बाहेरच आहे, बघते इथं कुठं आहे का. मेन गेट तर मेन गेटला तर कुलूप आहे, मग गेली कुठे ही? हम्म आतमध्येच कुठेतरी लपल्याला दिसते, लपून बसते काय? आमच्या तावडीतून तू सुटशील असं वाटतंय काय? आता तू आम्हाला त्रास दिलाय ना, आता तू बघ माझा इंगा, आता तू किती मार खाते माझ्या हातचा. गेली का नाही? आ, ती काय बाई आहे, मगाशी एवढ्या दोन चार कानाखाली मारल्या, असं वाटत होतं मी पण हाणावं. हां, पण असं म्हणतात पोलिसाला हाणल्यावर अजून ते लय रागाला जातात आणि लय हाणतात ते. आता काय करू मी? पळून जावं तर गेट पण बंद केले, काय करू मी, काय करू, काहीच कळलं नाही मला. अयो आता तिला जर मी दिसली का नाही तर लपलेली मला लय हाणीन गे. अयो काय करू आहे आहे बाबा. हा, एकदा एकदा उठून बघतेच उभं राहून गेली का नाही ते. खबर बसून येतं, फोन पण नाही, आईला फोन करून बोलवलं असतं बघाय तरी येत आहे का कोणी, कोणीच माया करत नाही माझ्यावर. आई पण आई पण याय नाही बघायला, बाबा पण याय नाही. तर बाबा तर आहेच, बाबा नसतात येत, सूर्य सुद्धा नाही येते बघायला. हा, गेली गेली वाटतं, गेली. हा या पोलिसाचं हिला असले शिवाय देऊ वाटतात बाई. हा मी शाळा शिकली असते तर बरं झालं असतं, मी पण पोलीस झाले असते आणि हिला आहे ना ह्याच्या वरची वर्दी घेतली असती आणि हिलाच नोकरी येऊन काढलं असतं. काय कानाखाली मारली, आ माणसासारखा हात लाग मा लागतोय काय तिचा. ए थांब, कुठं पळते? हा कुठं पळणार आहे? गोळी घालील पिस्तूल माझ्याकडे. नाही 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 मॅडम नाही, तु- तुम्ही तुम्ही ते मारताना असं उलट टांगून हाणता म्हणून जणी मी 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 घाबरली होती म्हणून लपून बसली, मी घाबरली होती म्हणून लपून बसली. साहेब माफ करा, माफ करा, मला मारू नका, मारू नका तुम्ही. तू तिथं थांबली असती ना तुला कमी मारलं असतं. हा तुला तू घाबरली म्हणून इकडे पळून चालली. तुला माहित आहे पळून चाललेल्या लोकांना आम्हाला तुम्ही इकडे तिकडे शोधायला होता, आम्हाला त्रास देता ना. आता तुम्हाला आहे ना बघ कसं हाणते. हा हे बघ, गप गुणाने जर आलत ना तर तुम्हाला कमी मार भेटला असता. हं? ती संजना आहे ना तिला कमी मार भेटणार, पण तुला आहे ना आता चल दाखवते. हं? चल, तू अजून मला ओळखलंच नाहीये, आता चांगली ओळखशील, चांगल्या रीतीने ओळखशील आता. चल चल आतमध्ये चल, उठ उठ.
माफ करा, माफ करा. अयो अयो. चल उठ, जाशील पळून? पळून जाशील? हं? नाही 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 जाणार पळून, नाही जाणार पळून. चुकलं माझ्याकडून, चुकलं. घाबरले होते थोडी म्हणून पळून गेले. माफ करा, नाही पळून जाणार मी.
ओ आयो, ओ साहेब, साहेब, उलटे उलटे टांगलेलं सोडा की साहेब. आयो, किती मारणार साहेब? ओ साहेब, साहेब, अ, अ, साहेब.
बघितलं? हा, ती तुझ्या मामाला बघ कसं हाणलंय उलट टांगून, बघितलं ना? म्हणून घाबरून पळाले काय? हं? चल आतमध्ये चल. इथून पुढे जर आता तू पळून जायचा प्रयत्न केला ना, हा किती लांब जा, किती पळून जा, पळून पळून किती पळणार आहे? हं? हे ना आम्ही तुला कुठून शोधून काढू शकतो. तुझा जी सखा मामा आहे ना, चार दिवस आमच्यापासून दूर गेला म्हणून त्याला एवढं उलटं टांगून हाणलंय, माहिती आहे का? ना तर त्याला हाणलं नसतं. हा, स्वतःहून जर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला असता तर एवढा मार खाल्ला नसता. तसं तू त्याची त्याच्यासारखी चूक करू नकोस, नाहीतर लय तुला आहे ना तुझ्या त्या मामासारखंच बघ तसंच करावं लागेल, हाणावं लागेल मग, कळलं? नाही नाही नाही, पळून नाही जाणार मी. मला मारू नका, मारू नका, मी नाही पळून जात. मारू नका तुम्ही, तुम्ही मारू नका मला. ए उठ उठ उठ, इथं चालत नाही पाया पडणं हे करणं. हा, इथं नाटकं आहे ना, पोलिसासमोर नाटकं चालत नाहीयेत, कळलं का? तुला काय वाटलं इथं तुझं घर आहे? हा, तू आमचं पाया पडशील आणि आम्ही तुला माफ करू म्हणून? उठ उठ. आई बाबा वाचवा. कालवा करते, कालवा करते. आता मिली तू, आता मिलीच. नाही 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 नाही, तोंड बंद बंद बंद. नाही नाही, कालवा नाही करत, कालवा नाही करत.
सुरेश, अरे काय भेटले का नाही तू? म्हणला ना मित्राची गाडी ती फोर व्हीलर पट करून. हा, पाहुणे थांबले, जेवण ही काय केली नाही, जेवण नको म्हणतात. रश्मी ही चालले ते इनबाई म्हणतात की दहा बारा दिवस राहू दे रश्मीला आणि मग येतील मग. हा, तर ती आली का नाही गाडी? गाडीची वाट बघतोय का तू आतमध्ये ये नाही काय होय नाही. हा, फोन केला तर फोन उचला नाही. काय काय म्हणतोय काय मित्र, येते का गाडी?
आता बाबांना कसं सांगू? एवढ्या दोन चार मित्रांना फोन केला पण ह्यांच्या आईला ह्यांच्या सकाळी एकाने सुद्धा गाडीला हो म्हणलं नाही. अं, बाबा मला असं म्हणायचं की आपण एखादी फोर व्हीलर घेऊच बघा, आपल्याला लागते जायला लागते. आता अं, सुरमिशा पण बारीक आहे, कधी रश्मीला तिकडं माहेरला जायचं म्हणल्यावर आणायचं म्हणल्यावर किंवा इकडं तिकडं लागतेच आहे ना आपल्याला. अं, त्याच्यामुळं मला असं वाटतं आपण घेऊच.
आला का सुरेश, काय बोलतोय तू? हा, नाही घेऊ की, मी कुठं नाही म्हणतो घेऊ, घे घ्यायला काय नाही म्हणत नाही रे मी. पण आता तू म्हणला ना की कुठल्या तरी मित्राची फोर व्हीलर आहे तर ती बोलवतो म्हणून. हा, आता थांबल्यात ती तुझी इनबाई रश्मी ही थांबले ते, त्यांना जायला उशीर होतोय. पण रे आदित्य ही, हा ते थांबले, त्यांना म्हणलं थांबा थांबा गाडी येते गाडी येते म्हणून थांबले ते. ते नकोच म्हणत होते, येत जातो म्हणले आम्ही रिक्षाने ह्याने त्याने. पण तू म्हणला आणतो आणतो, मग काय झालं काय नक्की? हा.
अं, बाबा केला होता फोन मी दोन चार मित्रांना, पण अं, दोघांनी काही फोन उचलला नाहीये. आणि फोन एक जणांनी उचलला आणि ते गण्याला फोन केला होता, पण अं, गण्या म्हणला की गाडी सर्व्हिसिंगला टाकली, उद्या घेऊन जा. त्यामुळं नाही कुणाचीच गाडी भेटली तर मग ती रिक्षावाल्या काकांचा नंबर होता, अं, रिक्षाला बोलवले.
आला का एवढं तुझ्याकडे दोन चार मित्र आहे, निम्या रस्त्यानं तू मदत करायला जातो त्यांना काय असलं तर. हा आणि ती तुझं ती गण्या मान म्हणणारा त्याची आई ॲडमिट होती तेव्हा तू दहा हजार रुपये दिलतं ना, त्यांनी दिलं का माघारी? हा आणि आता दोन तीन तासासाठी ती गाडी देऊ शकत नाही का? काय पेट्रोल नाही म्हणलं आपलं, काय ते डिझेल नाही म्हणलं, काय म्हणलं काय नक्की? हा त्या गण्याला सांगतो काय आयला मग तुला का माझ्या पोरांना का निम्या रस्ता उठून तुला पैसे दिलं, तुला कुणी देत सुद्धा नव्हतं. हा आणि तू कुशाला नाही म्हणतोय? नक्की सर्व्हिसला सर्व्हिसला टाकली का कुठं बोलतोय ती?
नाही नाही बाबा, मला नाही वाटत ती गाण्या खोटं बोललंय. कारण कधी म्हणत होता की डिझेल नाही, कधी म्हणत होता की मी बाहेर चाललोय घाईतच आहे, आणि कधी म्हणत होता की सर्व्हिसिंगला टाकली उद्याच्याला घेऊन जा असं म्हणत होता. सगळे मित्र अशी कारण बनवायला लागले बाबा. त्या गाण्याला दहा हजार रुपये दिलेलं मी मागतो, त्याला म्हणतो दहा हजार दे म्हणतो, मला गाडी घ्यायची असं सांगतो त्याला. कारण अं, आयत्या टायमाला बाबा कोणी नाही देत, त्यामुळे आपलं फोर व्हीलर आहे ना नाका लागा ना, आपली इथं आहे ना पडून राहू द्या, पण कोणाला भीक मागायची आहे ना गरज पडणार नाही बाबा. बघितलं ना आता काय झालं ती. मला वाटलं गाण्यात तरी कमीत कमी सूर्या घेऊन जा असं म्हणाल, पण तो पण कारण बनवायला लागला.
आईला काय का रे? हा नाही नाही दे म्हणा आमचं ती पैसे घेतले दहा हजार रुपये ना, ती तुझं तू काय करायचं ती कर म्हणा, दे म्हणाव. लका दोन तासासाठी लका पाहुणे रावळ्याला गाडी हम्म, नाही लका मला काय वाटतंय लका ती म्हणत होते तुझी इन बाय रश्मीची अं, आई म्हणत होती आम्ही आमच्या जातो रिक्षाने, आपल्यालाच लई जोर फोर व्हीलर आणि फोर व्हीलर. तू म्हणला का तू जात होते ते बिचाऱ्या, ती म्हणत होत्या, पण तू म्हणतोय नाही नाही गाडी हाय मित्राची अन व्यवस्थित जासल आणि व्यवस्थित जासल अन रश्मीला लागले ना असं तसं आहे. काय झाली का आता ती इथंच अं, पडलं का नाकावर?
अहो बाबा, मला वाटलं ती गाण्या गाडी देईन म्हणून त्याला मागितली मी. आता मला काय माहिती आयत्या टायमाला धोका देईन म्हणून. आता रश्मीचा ॲक्सिडेंट झालाय, तिला म्हणलं अं, कुठं ब- बारक्या गाडीवर तिला म्हणलं व्यवस्थित बसता येणार नाही, आधीच तर ती एवढी टेन्शनमध्ये, माझ्यामुळे तिला एवढं टेन्शन हे केलं म्हणून म्हणलं आरामात जाईल, पण ते दिला ना माझ्या मित्राने धोका. त्यामुळे बाबा आपल्याला फोर व्हीलर घ्यायची बघा, तशीच पडू द्या, घरी राहू द्या, पण अं, मला अशी भीक वा- मला भीक मागायला खरंच नाही आवडत. आणि माझ्या तोंडावर जर म्हणलं ना की अशी कारणं सांगितली ना, मी इकडंच आहे, सोल्युशन टाकले, डिझेलच नाही, मला लय डोकं फिरतं बघा. त्यामुळे बाबा आपल्याला गाडी घ्यायची म्हणजे घ्यायची, मला काय सांगूच नका बघा.
अरे घेऊ र सुरेश, घ्यायच्या टायमाला घेऊ ना, मी कुठं नाही म्हणतोय, पण आता काय करायचं? हा इनबाईला रश्मीला ही सगळ्यांना ते अं, आदिती हाय, ती रिया हाय, परत ती काय म्हणते ती संजनाचा ती मित्र म्हणणार काय नाव त्याचा संजय का काय, त्यांना सांगितलंय थांबा तुम्ही आरामात जावा, येते गाडी सुरेच्या मित्राची म्हणून सुरेचा मित्र घेऊन येतोय. आता त्यांना काय सांगायचं? हा रिक्षाने लावायचं का?
मग काय होतंय? हा नाही नाही चार चाकी गाडी तर जावं म्हणून नियम आहे का? होय हो.
अं, इनबाई तुम्ही
इवाई हा आणि जावाय बापू काय टेन्शन घेताय? हा अहो मी तर म्हणलं होतं इवायला, म्हणलं तुम्ही कशाला त्रास करून घेता, जातोय म्हणलं आम्ही. हा आणि रश्मी आहे की, रश्मी व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, नका टेन्शन घेऊ. रिक्षाने आम्ही आलोय का नाही तर रिक्षाने जाईन. जावाय बापू एवढं काय टेन्शन घेऊ नका. आणि हो का तुम्ही मित्राला, तुम्ही ना तुमच्या चांगल्या मनाने मित्राला मदत केली, त्यांनी नाही केली ते त्यांचं त्यांचं कर्म, त्यांचे त्यांचे ते संस्कार असतात, ते जाऊ द्या. हं? पण कसं आहे माहिती आहे का, आपण पण लिमिटमध्येच राहायचं बघा. लय मदत करून सण हे करून सण बघितलं ना आयत्या टायमाला असं असतंय. हा अहो आपल्याकडे पैसा पाणी सगळं सुख असेल ना तर सगळी खेटायला येतात ते. आणि जर आपलं चांगलं वाईट दिवस असेल ना तर आपल्याला असे असते ते बघा लोक. म्हणून मी म्हणते बघा मदत करायचं म्हणलं का नाही लय विचार करून करावं लागते बघा.
हा नाही बाय, बरोबर बोलत तुम्ही. कसं आहे, मदत करावा का न करावं हेच कळत नाही बघा. आता सुरेशनी त्या संजनाला मदत केली, संजनाने पलटी मारली. हा, पोरगी गरोदर नव्हती, काय नव्हती, अन माझ्या पोराचा संसार मोडायला लागली. माझं पोरगं निस्वार्थपणाने तिला मदत करायला लागलं, तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करायला लागलं. हा, केला तेवढा प्रयत्न, सगळ्यांची बोलणी खाल्ली त्यांनी आणि तिने काय केलं, पलटी मारली. विचार केला की हेच बाबा ही मदत करते पोरगं, कसं ह्याला म, धोका द्यावं, भुगती कर्माची शिक्षा. मग आता काय करणार? त्यामुळं तुम्ही बरोबर बोलताय बघा, मदत करायची म्हणल्यानंतर दहा वेळा विचार करूनच करावं लागते. पहिल्यासारखी दुनिया राहिली नाही, लय घोर कलियुग आहे बघा.
हे बघा जावाय बापू आणि युवाई, हं? जातोय आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. कुठं एवढं एवढं रिक्षाने का नाही पंधरा मिनिटं ते अर्धा तासात जातोय आम्ही, नका टेन्शन घेऊ. हं?
अं, बरं बरं ठीक आहे. अं, बसा ना, बसा आतमध्ये बसा. ती रिक्षा बोलवली त्यांनी, आल्यानंतर सांगतो मग. हं?
आणि हा जावाय बापू, तुम्हाला सांगते मेन, पोरगी झाली आता सोन्यासारखी पोरगी झाली तुम्हाला सुरमिशा. हं? तुमचा तुमचा प्रपंच बघा, जास्त लोकांच्या ह्याच्यात नका पडू लय. हं? करा की मदत करा ना, मी काय नाही म्हणत नाही तुम्हाला, पण विचार करून गरीबा गरिबांना बघा. ही मित्र चित्र काय कामाचे नाहीयेत. आले का तुम्हाला आता कामाला आले का? नाही आले ना? हा, अहो घरचे लोक सुद्धा आपल्याला कधी कधी आपले नातेवाईक आपल्याला धोका देतात आणि मित्र चित्र कोण कोणाच असते हो? नाही सगळी मित्र सारखी असे नसतात हो, पण का नाही जास्त करून लांबच राहायचं. हं? तुमची बु- पोरगी, तुमची बायको, संसार, आई वडील ही त्यांच्याकडे लक्ष द्या आपलं तुम्ही. हं?
अं, नाही नाही मामी, मी माझं आहे लक्ष तसं, असं काय नाही हो. तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल म्हणजे तुमचा ग- गैरसमज झाला होता ना मामी. मी आता संजनाला निस्वार्थपणाने मदत केली हो, पण अं, तिने काय केलं आणि माझ्या मित्रांना पण मी अक्षरशः ना त्यांची आई आजारी होती म्हणून मी पैसे त्याला कुणी देत नव्हतं, मग तिची आई काहीतरी हार्ट अटॅक आलता का काय झालं माहीत नाही, निमेरातच ए टी एममधून पैसे काढून दहा हजार रुपये दिलं. आणि जाऊ द्या, मला हळूहळू का नाही कळायला लागले बघा मामी, त्याच्यामुळं मी का नाही माझे आई वडील, माझी बायको, पोरगी ह्यातमध्येच मी हे करणार आहे बघा. हळूहळू माझे काय म्हणतात ना डोळ्यावरचे सगळ्या पट्ट्या निघायला लागले, ते खरी सगळं चेहरं बाहेर यायला लागलं ते लोकांचं, त्याच्यामुळं मी लक्षात ठेवेल नक्कीच.
अं, बरं बरं ठीक आहे. अं, तेवढं हे करा, रिक्षावाल्याला बघा फोन हे करून सनी कधी येता हे म्हणा, उशीर होते जायला. ते सुरमिशाचा फोन आला होता, माझ्या आईचा फोन आला होता, म्हणजे सुरमिशा रडती ही रश्मी ही बरी का म्हणत होती. हा तर बघा तेवढं जातो आम्ही, निघतो लवकरच मग. हं? घ्या काळजी तुम्ही ही, कोणाला मदत करायची कोणाला नाही विचार करून करा. मी म्हणत नाही मदत करू नका म्हणून, पण माणसं ओळखून मदत करा. हं?
अं, हो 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 चालेल.